आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. इटकरे ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा सत्कार. 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून इटकरे तालुका वाळवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामपंचायत कर्मचारी, आशा वर्कर, ग्रामसेवक, ग्राम महसूल अधिकारी, कोतवाल, समुदाय आरोग्य अधिकारी यांचा सन्मान करण्यात आला. प्रथम ग्रामसेवक धनाजी गुरव यांच्या हस्ते ग्रामपंचायत समोर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी इटकरे सरपंच संपत कांबळे, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी आरोग्य सेविका, आशा वर्कर्स, ग्रामपंचायत कर्मचारी, पदाधिकारी यांचा शाल फेटा देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना सरपंच संपत कांबळे म्हणाले की, आशाताई, आरोग्य सेविका व आरोग्य कर्मचारी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, अधिकारी हे वर्षभर अहोरात्र काम करत असतात. त्यांनी केलेल्या कामाचा सन्मान सोहळा व्हावा व त्यांच्या कामाचे कौतुक म्हणून महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून शाल व फेटा देऊन सन्मान करताना आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान असल्याचे सरपंच संपत कांबळे म्हणाले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.